आज अंबरनाथ शहरामध्ये गुन्हेगार अपघातांचा विषय असो आणि या सर्व गोष्टींचा जेव्हा आपण लक्षात घेतो तर खूप मोठ्या प्रमाणावर अंबरनाथ शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून जे विद्युत रोषणाई जी केली जाते त्याच्यामध्ये जवळपास नव्वद टक्के स्ट्रीट लाईट हे बंद अवस्थेत आहे जे दहा टक्के चालू पण आहेत ते कुठंतरी ते काजवेचे शेफ्टीला जसे दिवे असतात तसे छोटे छोटे दिवे त्या ठिकाणी नगरपालिकेने लावले या सर्व गोष्टींना लक्षात गे घेत आम्ही गेल्या एक महिन्यापासून मुख्य अधिकाऱ्यांच्या संपर्कात होतो मुख्य अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की कोणते तरी एक न्यायालयीन लढाई चालू आहे त्याच्यामुळं कॉन्ट्रॅक्टरवर कोणत्याच प्रकारची पेनल्टी किंवा सक्ती त्या ठिकाणी करता येत नाहीये परंतु आम्ही त्या ठिकाणी मुख्य अधिकाऱ्यांना विनंती केली किंवा प्रश्न विचारला की जेव्हा ह्या जवळपास या दहा वर्षामध्ये अंबरनाथ शहरामध्ये दीडशेहून अधिक कॉन्क्रिटीकरणाचे प्रोजेक्ट त्या ठिकाणी राबवण्यात आले प्रत्येक कॉन्क्रिटीकरणाच्या प्रोजेक्ट मध्ये स्ट्रीट लाईट ही अनिवार्य आहे त्याचे बिलिंग सुद्धा काढण्यात आली आहे हे त्या ठिकाणी आमच्याकडे पुरावे सकट त्या ठिकाणी आम्हाला माहितीये तर आमचा जो प्रश्न आहे किंवा आम्ही जो त्या ठिकाणी त्याला प्रश्न विचारला तो, तो, तो गाबा जो आहे की कॉन्क्रिटीकरणाची जेव्हा कामं केली त्याची बिलिंग झाली तर ते स्ट्रीट लाईट गेले कुठं आणि जर का गेले असतील तर आम्ही विनंती करतो नगरपालिकेला की त्या ठिकाणी त्यांनी एफ आय आर दाखल करावं चोरीचं परंतु कुठेतरी आपलेच अधिकारी त्या ठिकाणी फॉल्ट मध्ये किंवा चुकीत त्या ठिकाणी आढळून आलेत एक खूप मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी अंबरनाथ शहरामध्ये झाला आहे ही त्यांना त्या ठिकाणी गोष्ट लक्षात आली आणि गेल्या आम्ही एक महिन्यापासून त्यांचा पाठपुरावा करून सुद्धा कोणत्याच प्रकारचं योग्य आम्हाला उत्तर मिळालं नाही आता अंत या ठिकाणी पाहता नागरिक या ठिकाणी संपूर्ण त्याच्या मूलभूत गरजांसाठी वंचित आहे त्या सगळ्या गोष्टींना लक्षात घेता एक आक्रोश मोर्चा या त्या ठिकाणी नगरपालिकेवर आम्ही काढणार आहेत येणाऱ्या अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते अंबरनाथ नगरपालिकेपर्यंत हे पायी एक मोर्चा आम्ही त्या ठिकाणी काढणार आहोत आणि हा फक्त मोर्चा नाही तर त्या अंबरनाथ नगरपालिकेला टाळाच लावण्याच्या होत हेतूने आम्ही त्या ठिकाणी खूच करणार आहोत लक्षात घ्या जी नगरपालिका जर का आपल्याला मूलभूत सुविधा उपलब्ध करून देत नसेल तर त्या ठिकाणी ते नगरपालिका चालू ठेवून कोणत्याच प्रकारचा अर्थ नाही